संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर भटक्या कुत्र्याचा हल्ला. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे उर्फ भिडे गुरुजी यांच्यावर भटक्या कुत्र्याने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सोमवारी दिनांक एप्रिल 14 रोजी रात्री संभाजी भिडे हे एका धारकऱ्याच्या घरी भोजनाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. रात्री 11 वाजता ते हा कार्यक्रम संपवून घराबाहेर पडले. त्यावेळी माळी गल्ली परिसरातून जात असताना एका भटक्या कुत्र्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. यानंतर त्यांना तातडीने सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सांगलीमध्ये माळी गल्लीत शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर रात्री कुत्र्याने हल्ला केला होता. ज्या माळी गल्लीत कुत्र्याकडून भिडे गुरुजींवर हल्ला झाला, त्या गल्लीत महापालिकेकडून कुत्रे पकडण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. सांगली महापालिकेच्या डॉग व्हॅन पथकाकडून ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. संभाजी भिडे गुरुजींवर कुत्र्याने हल्ला करत पायाला चावा घेतला. जखमी झालेल्या भिडे गुरुजींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते.